कार्यक्रमाकरता मार्गदर्शन करायला आमचे मित्र गणेशभाऊ तर्वेकर, संयोजक विधानसभा चिमूर विधानसभा क्षेत्र यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी येऊन या शहीद स्मृती दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं विनम्र अभिवादन आणि विनम्र श्रद्धांजलीपर दोन शब्द बोलावेत. आदरणीय गणेशभाऊ तर्वेकरजी.
वंदनीय भारत माता, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शहीद बालाजी रायपूरकर आणि सही समस्त शहीदांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करून आजच्या या चिमूर शहीद क्रांती सोहळ्याच्या निमित्तानं तसेच भारताचे पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं या मंचावर उपस्थित होत असलेले महाविकास आघाडीचा करेक्ट कार्यक्रम करणारे आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य दबंग नेतृत्व या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या कार्यक्रमाला थोड्याच वेळात उपस्थित होत असलेले भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, या मंचावर प्रामुख्याने उपस्थित असलेले आपल्या क्षेत्राचे माजी खासदार आदरणीय अशोकजी नेते साहेब, या मंचावर उपस्थित असलेले ब्रह्मपुरी क्षेत्राचे माजी आमदार लोकप्रिय आमदार आदरणीय अतुलभाऊ देशकर साहेब, या मंचावर उपस्थित शहीदांच्या कुटुंबातील समस्त मान्यवर, आदरणीय भारतीय जनता पार्टीचे समस्त नेते मंडळी आणि महायुतीतील सर्व नेते मंडळी तथा या कार्यक्रमाला शहीदांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे समस्त लाडके बंधू आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण सर्वजण या ठिकाणी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील उगमस्थान असलेल्या आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तसेच चिमूरच्या आराध्य दैवत असलेले भगवान बालाजीच्या आशीर्वादाने पावन झालेल्या पुण्यभूमी चिमूरमध्ये शहीदांना स्मरण करण्यासाठी, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहात. मी आपल्या सर्वांचं चिमूर विधानसभेच्या वतीने, आदरणीय आमदार बंटी भाऊंच्या वतीने, तसेच चिमूर शहीद क्रांती सोहळ्याच्या समितीच्या वतीने, सोहळा समितीच्या वतीने मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम. आपण सर्वजण ज्ञात आहात, जवळपास सत्याहत्तर वर्षाआधी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला हा देश स्वतंत्र झाला. मात्र त्याही पूर्वी म्हणजे जवळपास ब्याऐंशी वर्षाआधी पहिली क्रांती जर या देशामध्ये कुठं झाली असेल तर ती चिमूरला झाली आणि पहिल्यांदा चिमूर हा स्वतंत्र झाला. आताच झाडे साहेबांचं भाषण मी स्पीकरवरती ऐकत होतो, त्यांनी या इतिहासाची माहिती आपणास दिली आणि ज्यावेळी इंग्रजांच्या विरोधामध्ये दीडशे वर्ष राज्य करून आपली भारतातील जनता त्यांच्या अमानुष छळाला, त्यांचा अमानुष छळ आपण बघितला होता आणि या देशातील समस्त जनता इंग्रजांच्या विरोधामध्ये एकवटली होती. त्याच वेळेस इंग्रजांच्या विरोधामध्ये एकवटलेल्या जनतेत सर्वात पहिल्यांदा जर कोणी अग्रस्थानी असेल तर ती आमची चिमूरची जनता होती. आणि चिमूरच्या जनतेने या इंग्रजांना सळो की पळून लावण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सहकार्याने या ठिकाणी या इंग्रजांना चले जाऊचा नारा दिला आणि झाड झाडूले शस्त्र बनेंगे, भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बाम बनेंगे, नाव लगेगी किनारे असं म्हणत या इंग्रजांना सळो की पळो करून सोडण्याचं काम त्यावेळेस या आमच्या चिमूरच्या जनतेने केलं. आणि नंतर पत्थर सारे बॉम्ब म्हणल्यानंतर या लोकांनी, इथल्या क्रांतिकाऱ्यांनी, इथल्या आबालवृद्धांनी, इथल्या महिलांनी इंग्रजांच्या विरोधात एकत्र येत हा चिमूर स्वतंत्र करून दाखवला आणि देशाला स्वतंत्र व्हायच्या आधी तीन दिवस हा चिमूर त्यावेळी आमचा स्वतंत्र झाला. आणि अशा आपण पावनभूमीत या ठिकाणी आपण एकत्रित आलेलो आहोत. आणि त्यावेळेस मग सुभाषचंद्र बोसांनी बर्लिनच्या रेडिओवरून घोषणा केली की तीन दिवस चिमूर स्वतंत्र झाला आणि नंतरही धगधग समोर राहील, समोर चालत गेली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला खऱ्या अर्थानं हा देश स्वतंत्र झाला. चले जाऊचा नारा त्यावेळेस आपल्याला इंग्रजांना द्यावं लागलं, कारण इंग्रजांनी आपल्याला गुलामगिरी दिली होती, आपण त्यांचा अन्याय सहन करू शकत नव्हतो. या देशालाही स्वतंत्र म्हणून सत्याहत्तर वर्ष झाली आणि आज इंग्रज रूपी काँग्रेसलाही आपल्याला चले जाओ करण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी येत आहेत. जवळपास शहात्तर वर्षाच्या सत्याहत्तर वर्षाच्या या स्वातंत्र्याच्या काळामध्ये जवळपास साठ एकसष्ट बासष्ट वर्ष राज्य या काँग्रेसने केलं आणि या काँग्रेसनी या देशाला, या महाराष्ट्राला अंधाराच्या खाईमध्ये नेऊन टाकलं. आणि म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदाला या देशाची सूत्र हातात घेतली, दोन हजार एकोणवीसला या देशाची, या महाराष्ट्राची सूत्र हातात घेतली, दोन हजार चौदाला या महाराष्ट्राची जनतेने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला कौल दिला आणि या महाराष्ट्र महाराष्ट्राचे चित्र बदलवण्याचं काम आमच्या आदरणीय देवेंद्र साहेब फडणवीस यांनी केलं. पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये या महाराष्ट्राला नंबर एक वर आणण्याचं काम केलं आणि म्हणूनच या महाराष्ट्रातील जनतेने दोन हजार एकोणवीस ला सुद्धा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीशी ही जनता उभी राहिली, चिमूरकर जनता उभी राहिली, बंटी भाऊंच्या नेतृत्वात आमदार दिला आणि या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला सत्ता दिली. मात्र आमचा त्यावेळेचा मित्र उबाठा यांनी मित्राच्याच पाठीत खंजीर खुपसला आणि आम्हाला सत्तेपासून दूर ठेवलं. काँग्रेसशी हात मिळवणी केली, त्याच इंग्रज रूपी काँग्रेसशी हात मिळवणी करत अडीच वर्ष पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पोखरण्याचं काम, पुन्हा एकदा या महाराष्ट्राला भ्रष्टाचाराच्या खाईत लोटण्याचं काम त्यावेळेस अडीच वर्ष या काँग्रेसच्या सरकारने केलं. आणि म्हणून त्यावेळेसचे सच्चे शिवसैनिक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा सच्चे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे अजितदादा पवार असतील, यांच्या सोबत आदरणीय देवेंद्र साहेब फडणवीस यांनी पुन्हा एकदा या महाराष्ट्राची सूत्र हाती घेतली आणि पाहता पाहता गेल्या अडीच वर्षामध्ये हा महाराष्ट्र आता आपल्याला बदललेला दिसताय. अनेक क्षेत्रामध्ये क्रांती झालेली आहे. शेतकऱ्यांना पीक विमा दिला, शेतकऱ्यांना सन्मान योजनेच्या नावाखाली सहा आणि सहा बारा हजार रुपये देण्याचं काम याच आमच्या देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं. अनेक शेतकऱ्यांसाठी कामं केली, शेततळी दिले, शेत सिंचनाच्या विहिरी दिल्या, अनेक शेतकऱ्यांचे कामं केली. कापूस असेल, सोयाबीन असेल, धान असेल, यांना यथोचित बोनस दिला, अवकाळी पावसाचे पैसे दिले आमच्या महिलांच्या सबलीकरणासाठी आणि त्यांना आर्थिक उन्नत करण्यासाठी त्यांना एस टी मध्ये पन्नास टक्के कंसेशन असेल, माझी लाडकी लेक या योजनेच्या नावाखाली जन्म झाल्याबरोबर त्या आमच्या मुलीला, त्या आमच्या बहिणीला वयाच्या अठरा वर्षापर्यंत एक लाख एक हजार रुपये देण्याचा कार्यक्रम असेल किंवा मग अन्नपूर्णा योजनेच्या नावाखाली तीन सिलेंडर देण्याचा कार्यक्रम असेल किंवा आमचा आनंदाचा शिधा असेल किंवा आमचं फ्रीमध्ये कंट्रोल असेल किंवा आता सर्वात लोकप्रिय ठरलेली आमची लाडकी बहीण योजना असेल, अशा यो अनेक योजना आमच्या महिलांसाठी दिल्या. आमचे तरुणही मागे नाहीत, आमच्या तरुणांना रोजगाराच्या संधी दिल्या, दहा हजार रुपयापर्यंत स्टायपंड दिलं. आमच्या आजी आजोबांसाठी संजय गांधी आणि श्रावण बाळच्या योजनेमध्ये पैशामध्ये वाढ केली, त्यांना वयोश्री योजना दिली, आयुष्य भारत सारख्या योजना दिल्या, घरकुलं दिले आणि सर्व क्षेत्रामध्ये प्रगती आपल्याला या गेल्या अडीच वर्षामध्ये झालेली दिसत आहे. आमचे बंटी भाऊ सुद्धा यामध्ये मागे नाही आहेत.
देवेंद्रजी फडणवीस यांच्या खांद्याला खांदा लावून पायाला भिंगरी घातल्यागत या विधानसभेमध्ये काम करत आहेत. गेल्या दहा वर्षा आधीचा चिमूर मतदारसंघ बघा आणि आजचा हा चिमूर मतदारसंघ बघा, आपल्याला नक्कीच बदललेलं दिसणार. आणि मग चिमूरच्या विधानसभेमध्ये कुठलीही अशी गोष्ट नाही आहे की ज्या क्षेत्रामध्ये बंटी भाऊनी काम केलं आहे. पण जसे देवेंद्रजी फडणवीस दबंग नेतृत्व आहेत तसे आमचे आमदार बंटी भाऊ सुद्धा दबंग नेतृत्वाचे धनी आहेत आणि त्यांनी जे शब्द दिला तो पूर्णच केलेला आहे. जे बोलतील तेच करतील आणि जे करतील तेच बोलतील. अशा प्रकारचे आमचे बंटी भाऊंनी या मतदारसंघाला पाहता पाहता विकसित विकासाच्या एका स्टेजवर नेऊन ठेवण्याचं काम केलं. चिमूर ग्रामपंचायत होती, मी नागभीडचा आहे, नागभीड ग्रामपंचायत होती. बीसीला काय होतं, नेरीला काय होतं, नेरी नगरपंचायत दिली, बीसी नगरपंचायत दिली, नागभीड नगर परिषद केलं, चिमूर नगर परिषदचा दर्जा दिला, तहसीली बांधल्या, पंचायत समितीच्या इमारती बांधल्या, पाणी पुरवठ्याच्या योजना आणल्या, रस्ते आणले, पांदन आणले, सिंचनाच्या विहिरी दिल्या. कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत अशा प्रकारचे आमचे आदरणीय बंटी भाऊ आहेत. कालच परवाच्या दिवशी चौदा तारखेला आमच्या नागभीडला एकशे एकवीस कोटी रुपयाचा एकशे एस टी पी भूमिगत गटार लाईन योजना मंजूर आमदार साहेबांच्या नेतृत्वात मान्य झाली. जे मोठ्या मोठ्या शहरात दिसताय ते आता आपल्या चिमुरात दिसताय, जे मोठ्या मोठ्या शहरात दिसताय ते भीसीत दिसताय, जे मोठ्या मोठ्या शहरात दिसताय ते नागभीडात दिसताय. मोदीजींनी मोदीजींनी काशी सजवली, मथुरा सजवली, अयोध्या सजवली, बंटी भाऊंनी चिमूर सजवला, नागभीड सजवला, गोंदवड्याची तपभूमी सुद्धा सजवली. अशा प्रकारचे आमचे आदरणीय बंटी भाऊ आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाला त्यांच्या नेतृत्वात आपण इथं आपला मतदारसंघ काम करतो आहे, एका उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम केलेलं आहे. यासोबतच लाडकी बहीण योजना राबवून पहिले कन्यारत्न जन्माला आली तर पाच हजार रुपयाचं फिक्स डिपॉझिट, आमच्या लाडक्या बहिणींना सिलाई मशीनचं वाटप, आमच्या लाडक्या बहिणींना त्रास होऊ नये म्हणून दिवाळीच्या फराळाचं वाटप, आमच्या बंधूंना त्रास होऊ नये म्हणून त्यांना सायकल, उच्च शिक्षणासाठी मदत, दवाखान्याची मदत, हॉस्पिटल, अँब्युलन्सची मदत, अशा अनेक मदती आमच्या बंटी भाऊंनी या काळामध्ये या दहा वर्षामध्ये केला आहे. आणि तरी मात्र गेल्या लोकसभेमध्ये आम्ही अशोक भाऊ नेतेंना मागे टाकलं. मात्र आपण जरी मतदान केलं नाही तरी या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी मतदान केलं आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेब प्रधानमंत्री बनले. त्यामुळे सत्ता आपलीच आहे, चिंता करायची नाही अशोक भाऊ. मात्र फेक नॅरेटिव्ह बनवला, सांगितलं की अशोक भाऊला मत दिलं तर पंतप्रधान मोदी बनतील आणि संविधान बदलणार आहे, खटाखट आम्ही पैसे देणार आहोत. तीन महिने झाले पंतप्रधान नऊ जून दोन हजार चोवीस ला पंतप्रधानाची शपथ घेतली. आज जवळपास तीन महिन्याचा कार्यकाळ पूर्ण होत आहे. कुठं गेलं संविधान, कुठं गेले ते काँग्रेसचे लोक? आणि त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस साहेब लगेच पोहोचत आहेत. कुठे गेले? संविधान खटाखट, कुठे आहे खटाखट? अरे खटाखट तर आम्ही देत आहोत. आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये खटाखट पडून राहिलेले आहेत आणि तुम्ही गड्डे दाखवता. अरे हे जे तुमचे गड्डे आहेत, ज्या गड्ड्यावर तुम्ही कमळाचे फूल लावले, हे गड्डे तुमचे गड्डे आहेत. साठ वर्षातले, एकसष्ट वर्षातले गड्डे बुजवण्याचं काम याच बंडी भाऊंनी या दहा वर्षात केलं. जे काही गड्डे एखाद्या रस्त्यावर राहिले असतील तेही गड्डे आम्ही येणाऱ्या कार्यकाळात पूर्ण करू. आणि म्हणून बंटी भाऊंच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे, बंटी भाऊंना साथ द्यायची आहे. मी सर्वांना आवाहन करीन की बंटी भाऊंच्या नावाने ज्या हाताने तुम्ही मतदान करणार आहात तो हात उंच करा. ज्यांच्या हाताला लकवा मारला असेल, ज्यांच्या हाताला पॅरालिसिस मारला असेल त्यांनी हात उंच करू नका. मात्र ज्यांना लकवा नाही आहे त्यांनी हात उंच करा. बोलो भारत माता की. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो, बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद. अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा और फिर से चिमूर मतदारसंघ में कमल खिलेगा. धन्यवाद.
धन्यवाद गणेश भाऊ. गणेश भाऊंनी एवढ्या उत्स्फूर्ततेने आणि एवढ्या जोशाने या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर माझ्यासारख्या सौम्य भाषेच्या लोकांनी या ठिकाणी अधिक संचालन करणं योग्यशीर होणार नाही, कारण की त्यांचा हा टेम्पो जो होता तो येणाऱ्या दोन महिन्यापर्यंत आपल्या कार्यकर्त्यांमध्ये असाच टिकून राहावा, जेणेकरून जे न भूशो न भविष्यती असा विकास या क्षेत्रामध्ये झाला, झाले तर बहुत होतील बहुत, परंतु या परिसम हाच असं एकमेव नेतृत्व असलेलं आपला कीर्तिकुमार उर्फ बंटीभाऊ भांगडिया पुन्हा आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करावं असे जोशपूर्ण आवाहन आमच्या विधानसभेचे संयोजक त्यांच्या जबाबदारी आहे त्यांच्यावर या विधानसभेला निवडून आणायची, त्यामुळे त्यांनी त्यांच्या पदाच्या अनुरूप असं मार्गदर्शन केलं केलं. या ठिकाणी मी सर्व उपस्थितांना या ठिकाणी विनंती करतोय आणि सांगतोय की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा ताफा हुतात्मा स्मारक आणि अभ्यंकर मैदानाकडून या कार्यक्रमस्थळी निघालेला आहे. या.